उत्तर प्रदेशमधील मथुरा येथे एका विचित्र दुर्घटनेमध्ये तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. शेतात कीटकनाशक फवारून आल्यानंतर हात न धुतल्याने काय झालंय ते बघा. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मरण पावलेला तरुण शेतकरी हा सत्तावीस वर्षांचा असून त्याचं नाव कन्हैया असं आहे. शनिवारी सायंकाळी कन्हैया शेतात फवारणीसाठी गेला होता. घरी परतल्यानंतर जेवायला बसण्याआधी त्याच्या पत्नीने त्याला हात धुवून जेवायला बसा असं सुचवलं होतं. मात्र कन्हैयाने हात धुण्यास नकार देत मला जेवायला वाढ असं पत्नीला चढ्या आवाजात सांगितलं. पत्नीनेही फार वाद न घालता त्याला जेवायला दिलं. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनमधील प्रमुख अधिकारी असलेल्या रंजना सच्चान यांनी पतीने पत्नीच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करत तसेच जेवण केल्याने त्याला विषबाधा झाल्याचं सांगितलं. रात्रीचं जेवण झाल्यानंतर कन्हैयाला मळमळल्यासारखं होऊ लागलं. त्याला चक्कर आल्यासारखं होऊ लागलं. त्याची प्रकृती खालावत गेली. त्याला पत्नीने घरच्यांच्या मदतीने रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी त्याला दाखल करून घेण्यापूर्वीच मृत घोषित केलं. कन्हैयाच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर मृतदेह कुटुंबियांना सोपवण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.